सण उत्सव तसेच लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलिसांचा रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सातपूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्या याकरिता नुकताच सातपूर पोलिसांच्या वतीने शहरात रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चच्या वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, आदिनाथ बटुळे, पोलीस हवालदार विलास गीते, सुनील आहिरे, दत्ता गायकवाड, रमेश वाघमारे यांच्यासह अधिकारी पंच्याऐंशी कर्मचारी उपस्थित होते. हा रूट मार्च सिद्धार्थ चौक, सातपूर स्वारबाबा नगर, कोबरा चौक, सातपूर राजवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, निगळ गल्ली, भंगदूर गल्ली, हनुमान मंदिर, सातपूर बाजारपेठ, रजविया मस्जिद, महादेववाडी या एक ते दोन किलोमीटरच्या मार्गाने मार्गक्रमण करून पुन्हा टाउन पोलीस चौकी सातपूर बसस्थानकावर रूट मार्च समाप्त झाला. आगामी सण उत्सव तसेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी सातपूर पोलीस दल सज्ज आहे. यावेळी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली.
आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सव लक्षात घेऊन आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथे सी I S एफचे एक company, R C P, Q R टीची टीम, सातपूर पोलीस स्टेशनचे ऑफिसर्स आणि कर्मचारी असे मिळून सातपूर हद्दीमध्ये हा रूट मार्च आपण आज आयोजित केला होता. त्यामध्ये एकूण सर्व मिळून एटी फाईव्ह कर्मचारी, पंच्याऐंशी कर्मचारी आणि आठ अधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे.